ह्या करंगडीवरती मी संपूर्ण गोवर्धन पर्वत उचलला होता.
करंगडीवर?
करंगडीवरती.
गोवर्धन पर्वत.
गोवर्धन पर्वत.
तुम्ही उचला.
मी उचलला होता.
अरे दगड जर उचला तर पाच बोटाशिवाय मदत लागत नाही.
हा.
आणि तू एवढीशा करंग एवढा मोठा पर्वत शक्य नाही.
म्हणजे शक्य नाही.
विश्वास बसत नाही.
तुला विश्वास पडत नाही?
हे, हे.
मग माझे दुसरे पण बघ.
दाव.
बघ.
होय का?
ओळखलं ना?
हा.
ओळखलं ना?
आता पहिले सांगायला पाहिजे होतं ना.
म्हणजे तुला माहित होतं का?
मग.
माहित होतं.
हा.
सांग ना मग.
ऊस तोड्या आहे तू. बरोबर जत्रा टाइमची घरी लागणार. अरे भाऊनी बासरी देखी का?
नाही का नाही, केवढी आहे?
एवढी आहे.
माझी बासरी एवढी आहे का?
आम्ही देखेले का?
बघितले नाही.
हा, हा.
माझी बासरी एवढी आहे बघ.
ओ बापरे, एवढी बासरी तुम्ही?
एवढी बासरी.
एवढी बासरी आहे भाऊनी. काय ते बासरी ना सात शिंगार?
बाई गो.
काय?
काय?
भाऊ परत नाही म्हणे.
आणि तू का?
मी बघू ना मा.
आणि मी?
तू चंपा मा.
आणि आणि?
ताटली मा. तवा मा.
आणि आई?
वर वगराया मा.
आणि का?
तांब्या मा.
आणि ही?
गल्लास मा.
ही का?
ती गंजी मा.
आणि ती?
ती माटन मा.
आणि ती?
ती बोट्यास मा.
आणि?
पोरीकडे तर काही नाही.
काय नाही?
तुला पैसे?
मावशी, मुलींपाशी आंबे नाही तर माझ्याकडे कुठून असणार?
आता जांभळी देत ना.
माझ्याकडे तर नाही, तुझ्याकडे असले तर दे.
सर. वा.
हा.
पोरीकडे आंबा काही नाही.
मुलीकडे आंबा नाही?
हा, हा.
मग?
मना होतात.
हा.
पण मना आंबा ना असा दाबी दाबी कोया घेत निसती.
म्हणजे असे दाबून दाबून कोया घेत नाही. मग?
निसता कातडा आहे.
हा.
ते तुला चाल होत नाही.
बराबर.
एक काम कर ना.
बोल ना का.
चाल चालू म्हणा ज्यूस पे ना.
का गं म्हातारे?
हा?
अगं मला का तुझ्या ज्यूस पाजते का गं?
हा, अरे आंबा आहे.
मी तुला आंबा बोललो का?
मग?
मी तुला आंबा नाही बोललो.
मग?
मी तुला थांबा बोललो, थांबा.
आणि तांबा म्हणजे?
थांबा म्हणजे तुला कळत नाही.
हे, हे.
अगं सोपं आहे.
काय?
थांबा म्हणजे stop.
Bus stop.
Stop म्हणजे थांबा.
हा.
बरं असू दे. ए म्हातारे.
हा?
सोडा रिक्षा आड करून ये. सर मागं सोडून ये. आड मागं कुठं निघाला?
मुताले चालस का?
म्हणजे तू मुताला जाते का?
हा?
अगं तुला जायचं मग या मुलीसोबत जाय ना.
ए, अरे बरोबर नाही मुतत.
हे कसे म्हणतात ग?
या बटी सर.
आणि तू ग?
उभ्या उभ्या मारते.
म्हणजे अशी कोणती बाई आहे तू?
गोकुळबाई.
गोकुळबाई?
हा?
हे कशी असते का?
Buy one get one free combo.
म्हणजे कॉम्बो.
हा.
Buy one get one.
हा.
बरं असो.
हा.
ए म्हातारे.
हा?
अगं तू मला ओळखलं का ग?
तुले ओळखायला तुला काय ठेवलं होतं म्हणे? तुम्हाला लफडा नाही.
अगं तसं नाही ग बावळट.
हा?
हे बघ, ओळखण्यासाठी ठेवण्याची गरज नसते.
मग?
तू मला अशी काही ओळखणार नाही.
हा.
मी तुला माझी अशी काही खूण दाखवतो की तू मला लगेच ओळखून घेशील.
हा. असं?
हा.
दाव तर, कोण आहे तू?
बघते का मग कोण?
दाव ना.
बघ.
माहिती खून आहे.
हा.
अजून खून आहे.
हे माझी खूण आहे.
कोण द्या मग.
आलं का लक्षात?
ए.
आलं ना?
ए.
सांग मग.
तू तोच आहे ना?
कोण ग?
कोंबडी पारा मांडा चेक करत.
का गे म्हातारे?
हा?
मी का कोंबडी फार्ममध्ये असे अंडे चेक करतो का ग?
मग?
अगं नाही का म्हातारे, हे बघ, ह्या करंगडीवरती मी संपूर्ण गोवर्धन पर्वत उचलला होता.
हा. हा. करंगीवर?
करंगडीवरती.
गोवर्धन पर्वत.
गोवर्धन पर्वत.
आणि तुम्ही उचला?
मी उचलला होता.
अर्धा दगड जर उचला तर पाच बोट मदत लागत नाही.
हा.
आणि तू एवढी कर एवढं मोठं पर्वत शक्य नाही.
म्हणजे शक्य नाही.
विश्वास बसत नाही.
तुला विश्वास पडत नाही?
हे हे.
मग माझे दुसरे कोण बघ.
दाव.
बघ.
वय का?
ओळखलं ना?
हे.
ओळखलं ना?
आता पहिले सांगाल का आता ना.
म्हणजे तुला माहित होतं का?
मग.
माहित होतं.
हे.
सांग ना मग.
ऊस तोड्या आहे तू. बरोबर जत्रा टाइमची घरी लागणार.
तुला का ऊस दिसतं का ग?
मग.
अगं नाही, अगं मी कोण आहे?
कोण?
वृंदावनाच्या ठाई कळंबाच्या झाडावर जो बसून बासरी वाजतो ना, तोच मी बन्सीलाल ग.
ठाई. झाडावर. तुला आले का?
अगं बन्सीलाल ग म्हातारे.
हा. ए बोली, अरे भाऊनी बासरी दे की का?
नाही का नाही, केवढी आहे?
एवढी आहे.
माझी बासरी एवढे का?
मग आम्ही देखेले का?
बघितले नाही.
हा हा.
माझी बासरी एवढे बघ.
ओ बापरे, एवढी बासरी तुम्ही?
एवढे बासरी.
एवढी बासरी आहे भाऊनी. काय त्या बासरीला सात शिंगार?
बाई गो, काय त्या बासूरचा सात शिंगार?
काय त्या बासरीला आजूबाजू दोन गोंडा?
गोंडे पण होते.
हा.
काय त्या बासूरला आजूबाजूला दोन गोंडे?
काय त्याचा ठाव?
अगे म्हातारी, अगं त्या का असं जटा होत्यात का ग?
हा? अरे मग ते काय ओढी नाही तर?
अगं त्याला जटा नाही म्हणत.
मग?
त्याला रेशमी पिसारा म्हणतात.
हा, रेशमी पिसारा.
काय ते
मग भाऊ बासरी आता लटक ना.
बरोबर.
भाऊ ना गोंडान जटा कशा करतात?
कशा करतात ग?
असं लुटू लुटू.
ए नालायक, माझ्या बासरीच्या असं लुडू लुडू करतात का ग?
मग तू का शांत बासरी आता?
तुम्हाला ओळखत नाही का?
हा हा.
अगं मी कोण आहे?
कोण?
कोण आहे मी?
कोण?
देव आहे देव.
होय, कोण आहे म्हशी होय? देव आहे म्हणतो.
काय म्हणला ग बाबा?
देव आहे म्हणे मी.
देव म्हणे देव.
हा.
मावशी, काल कुंजवनात देव पाहिले, ते देव कसे?
कसे?
विटेवर उभे.
विटेवर उभे.
कट्टीवरी हात.
कटेवरी हात होता.
अय कटकुडे.
मग ती बाई शॉर्टकट दाबाई घ्या ना. एक भरोसा लागी समज ना ते. कटेवरी हात.
पायी पद्म.
पायी पद्म जाऊ. पद्मा.
पद्म बघते का?
हा.
बघ मग घे.
ए पुरी, या पाय मग काही नाही.
मग त्या पाय बघ ग.
तो पाय दाव.
हा.
तो पाय दाव ना.
हा पाय दाखवू?
हा.
अगोदर हा पाय खाली ठेवा.
तू देव आहे ना?
हो ना.
तसाच उभा राह, तो पाय दाव ना.
अरे म्हातारे, अगं मी देव आहे.
हा. हा.
परंतु या कलियुगातला देव आहे, कलियुगातला.
कलियुग ना देव नाही तू.
मग?
कलियुग ना फरदड ना देव आहे तू. हा?
ए, शेत बर.
काय ग?
कुत्रे मुती दिले त्या पायावर.
पद्म असतात ते पद्म.
असं बघाय पडेल.
तू खरं मला ओळखत नाही.
हे, हे.
अगं, मी कोण आहे?
कोण?
तुझ्या सरळ आणि सोप्या भाषेत म्हटलं म्हणजे मी श्रीकृष्ण परमात्मा.
हा, हा. ओ बापरे, देखा. आती ये. देखा.
काय?
भाऊ परत नाही म्हणे.
आणि तू का?
मी बघू ना मा.
आणि मी?
तू चंपा मा.
आणि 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 आई?
ताटली मा. तवा मा. वर्ग वगराया मा.
आणि का?
तांब्या मा.
आणि ही?
गल्लास मा.
ही का?
ती गंजी मा.
आणि ती?
ती माटन मा.
आणि ती?
ती बोट्यास मा.
आणि
भाऊ परत मा. बडा भांडा आहे आपला बा, हा? परत मा.
अगं, श्रीकृष्ण परमात्मा.
परमात्मा म्हणजे आत्मा, भूत आत्मा.
अगं, भूत आत्मा नाही.
हा?
परमात्मा म्हणजे तुम्हाला ओळखत नाही.
हा?
म्हणजे मी श्रीकृष्ण.
ओ my वा, तू कुछ ना?
श्रीकृष्ण.
ओ मन आलू लुलू गुलू लुलू. ओ मन नकटो चिरू. ओ मन सोन पापरू.
हा.
कोण आहे बेटा?
अगं, मी कृष्ण आहे, कृष्ण.
माले नाही माहित का?
नाही ना.
मी आहे ना.
कोण ग?
तुन माय देवकी. बेटा कृष्ण.
हा.
बेटा कृष्ण.
बोल ना.
चल, दोन तीन घोट पिले.
का ग ए म्हातारे? अगं, मला का दूध पाजते होय?
मी तुन माय नाही.
माझी आई होती का?
हा.
बरं, असू दे.
हा.
तू खरं मला ओळखत नाही.
हे, हे.
बघ कोण आहे मी.
कोण?
अवघ्यात रचले तीन ताल, अवघ्यात रचले तीन ताल, अवघ्यात रचले तीन ताल, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ, यशोदेचा बाळ, कंसाचा काळ, वळखा ग मला म्हातारे.
ए बरे. अरे भाऊ, काय बोलणं समजलं का?
काय बोलली ती भाऊ?
अवघ्यात रचले भाऊचे खालचे तीन ताल.
हा?
सगळ्यात चिरकल्या आणि सगळ्यात मुतल्या तुमचे वल्ले झाले पाताळ.
आणि पाताळावर वल्ले दिसता का तुला का? पाहता.
विदेशी का काय खाल्ले?
बरोबर आहे. बोला तू.
बापरे, त्याचा मुतेल बी नाही, चिरकेल बी नाही. कसं काय म्हणणार तू चिरकण्यात आणि मुती दिनं म्हणजे?
अगं, हे बावरट, असं बोललो का मी?
हा?
मी काय बोललो?
काय?
अवघ्यात रचले तीन ताल.
अरे सर, चार तार आहे. आर्थिंग तरी.
अवघ्यात रचले तीन ताळ, स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ.
हाय, पाताळ आहे.
हे पाताळ नाही बोललो मी.
हा?
त्याला पाताळ म्हणतात, पाताळ.
हा, हा.
यशोदेचा बाळ.
बाळ.
कंसाचा काळ.
काळ.
वळखा ग मला म्हातारे.
ओ बापरे, कोण आहे तू?
ए म्हातारे.
हा?
मग करू का ग सुरुवात?
अरे कर ना, कोणा टाइम आहे?
चल मग.
तुम्हाला सुरुवात करायची ना आमच्या मावशीबाईकडनं करा. आमची मावशी आज लय मस्त बाई आहे.
आपलं पण सुरुवात नको करू.
का म्हणून ग?
आपली कशी गोष्ट आहे?
कशी ग?
अरे चलेगा तो चांद तक, नहीं तो शाम तक. आपण एक चायना डबड है, गरबा गरीब.
म्हणजे तू एक चायना डबड.
हा.
आणि हे ग?
हे अँड्रॉइड पीस आहे, 5G, 4G, 6G.
नवीन नवीन पीस.
नवीन नवीन.
ते कसे ग?
एक नंबर पीस.
हा.
टेको.
अगं, त्याला टेक्नो म्हणतात ग.
हा, तोच नो.
टेक्नो.
हा, टेक्नो.
बरं, हा ग?
जाडस कार्बन.
कार्बनचा पीस.
हा.
नेक्स्ट.
हो, नाही, विवो आहे तो. अहो, आयफोन तमाशा मारा का? आता आयफोन चाल राहिना.
विवोचा. हा ग?
अहो, जॅमसिंग आहे, गॅलेक्सी सॅमसंग.
तो ग?
अहो, नोकिया.
नोकिया.
मध मग नोकिया एकच सिम बटस तरी. आलो, धडकलो, रस्ता मध मेलो. उन्हात नाही तो तमाशा हवा देखाले.
बेकार पीस. आणि तो ग?
बिगडेल चायना.
चायनाचे पीस.
रॉकोडो.
आणि तो?
1500 रुपये जिओ डबड.
जिओ.
जिओ.
आणि तो ग?
अहो.
हा.
हा, जैलो.
तो काय जायलो दिसतो का तुला?
हा.
त्याला झोलो म्हणतात, झोलो.
म्हातारी बाई आहे, मला इथला अवघड शब्द यावा नाही.
म्हणजे तुला येत नाही.
नाही.
मी तुला तुझ्या भाषेत सांगतो.
हा.
त्याला कसं म्हणायचं?
कसं?
XOLO.
हा, एक्सन सक्स आलेलो.
X X नाही, XOLO.
हा, LO कोणी येलो.
झोलो.
झोलो.
बरं, पुढचा ग?
Black piece.
हा.
डिस्प्ले उडेल. हाय फाय पीस आहे तो.
म्हणजे हाय फाय पीस?
हा.
हाय फाय पीस.
फक्त चालस तो.
हो का?
हा.
असा कोणता पीस?
डायरेक्ट लावा मोबाईल.
असं लावा मोबाईल बोलायचं.
हा.
बरं, असू दे.
हा.
ए म्हातारे.
हा?
तुझा उपयोग कुठं होतो ग?
म्हणा उपयोग?
हा.
हा, असा नदी दरी विजाच खाले.
म्हणजे तिकडं तुझा उपयोग होतो.
हा.
आणि यांचा ग?
हेच ना शाळामा, घरमा, हाफिसमा, उरणं सुरणं काटा कुटास मावर.
म्हणजे तिकडं सुद्धा होतो.
हा?
बरं, तो कसा होतो ग?
मस्त नेट चालू करलो.
हा.
आता तर किलो.
बराबर.
मस्त चाललो.
हा.
Baby, baby का?
अगं, काय बोलतीस, काय बोलतीस बाई? तुला माहिती का? अगं, कोरोना काळात या मुलांनी ऑनलाईन मोबाईलवर अभ्यास केला तर घरोघरी मुलांनी.
मुलांनी?
हा.
ऑनलाईन अभ्यास?
ऑनलाईन अभ्यास केली घरोघरी दार लावून.
अभ्यास फक्त तात्पुरता करा देस नी.
काय ग?
मायबाप घरना बाहेर निघ ना.
हा.
मस्त चालू पडी जाय, त्या पुस्तक साईडले ठीक आहे. तात्या सोडा, तात्या फाटलं, तात्या, तात्या सोडवले, तात्या. हा? तात्या
ए, अगे बावळट म्हातारी.
हा?
असं काय पण बोलते का?
हा, सत्य आहे ते.
असा उपयोग होतो का?
हा.
अगं नाही.
मग?
हे बघ.
हा.
तुम्हाला खरंच ओळखत नाही का?
हा, हा.
अगं मी कोण आहे?
कोण?
कोण आहे मी?
कोण?
राधे ग, राधे ग.
ए बरे.
बघ, बघ, बघ. हे राधे चल मला गावाला जाऊ, राधे चल मला गावाला जाऊ, राधे चल मला गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू.
राधे चल मला गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. राधे चल मला गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू.
हे गोकुळ माझे गाव, आहे गावात माझे नाव.
गोकुळ माझे गाव, आहे गावात माझे नाव.
हे गोकुळ माझे गाव, आहे गावात माझे नाव.
गोकुळ माझे गाव, आहे गावात माझे नाव.
हे गोकुळ माझे गाव, आहे गावात माझे नाव. राधे चल मला गावाला जाऊ, सर्व गोकुळ फिरून पाहू. राधे चल मला गावाला जाऊ, सर्व गोकुळ फिरून पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू.
वासुदेव माझे पिता, आहे देवकी माझी माता.
वासुदेव माझे पिता, आहे देवकी माझी माता.